नमस्कार, property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी 10 एकरची जागा दाखवतो आहे. मुख्य डांबरी रोडला टचमध्ये आणि पूर्ण असा प्लॉट स्लाइडली सरकता रस्त्याच्या दिशेने आणि खालच्या साईडला टेबल टॉप अशी वर्ग 1ची जमीन, सातबारा क्लिअर टायटल असलेली शेत जमीन रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ही जागा उपलब्ध झालेली आहे. मंडळी, ही जागा पूर्ण हा जागेचा व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप करू नका. आणि जे लोक हा व्हिडिओ बघताना नवीन आहेत त्या सर्व लोकांना विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून डेली अपडेट या चॅनलमार्फत तुम्हाला बघता येऊ शकतात आणि त्या जागा त्या ठिकाणी विकत घेता येऊ शकतात. मंडळी, आज आपण या जागेची माहिती घेतो आहे. क्लिअर टायटल असलेली मातीचा प्लॉट आहे, लाल मातीची जागा आहे. जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही शेतजमीन आहे. या जागेचा वापर तुम्ही फार्म हाऊस बांधण्यासाठी करू शकता, तसेच काजू, आंबा किंवा बांबू लागवडीसाठी या जागेचा नक्कीच वापर या ठिकाणी करू शकता. कोकणामध्ये शेतजमिनीची लागवड करत असताना कोणती लागवड केली पाहिजे त्याची माहिती या ठिकाणी मी देत आहे. मंडळी, या ठिकाणी या जागेमध्ये तुम्ही आंबा लागवड करू शकता, काजू लागवड करू शकता, बांबूची लागवड करू शकता. बांबूच्या लागवडीसाठी शासनाने हेक्टरी 7 लाख रुपये अनुदान जाहीर केलेलं आहे, ते या ठिकाणी युजेस करू शकता. तसेच चंदन लागवड म्हणजे लाल चंदनाची लागवड कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात केली जाते आणि ती लाल चंदनाची लागवड या ठिकाणी तुम्ही करू शकता. तसेच फर्निचरसाठी वापरलं जाणारं सागवन, त्या सागवनाची लागवड तुम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करू शकता. सागवन लागवड हे 10 ते 15 वर्षामध्ये चांगलं उत्पन्न देतं आणि त्याची चांगली वाढ झाल्यावर त्याला योग्य मार्केट या ठिकाणी रेटसुद्धा चांगला मिळत असतो. तसेच मंडळी, या ठिकाणी नगदी पिकांमध्ये पपई लागवड असेल, कलिंगड लागवड आहे, अननसची लागवड या ठिकाणी तुम्ही करू शकता. या ठिकाणी या जागेमध्ये लाईट कनेक्शन आहे, रोडचा फ्रंटेज आहे, डांबरी रोडला टचमध्ये असलेली जागा आणि यापेक्षा स्वस्त जागा तुम्हाला दुनियाभरात कुठेही भेटणार नाही, कारण स्वस्त जमीन या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो आहे. 3 लाख रुपये प्रति एकर या रेटने ही जागा आम्ही विकतो आहे. 30 लाख रुपयेमध्ये तुम्ही 10 एकरचे मालक होऊ शकता. यामध्ये तुम्हाला पूर्ण प्लॉट घ्यावा लागेल, 10 एकर पूर्ण प्लॉट खरेदी घ्यावा लागेल. या जागेचं लोकेशन, गावाचं नाव प्रत्यक्ष तुम्हाला या ठिकाणी दिलं जाईल. तर मंडळी, ह्या जागेला व्हिजिट करा, कोणतीही व्हिजिट चार्जेस द्यायचे नाही आहेत. कोकणामध्ये लो बजेटच्या प्रॉपर्टी शोधत असाल आणि त्या जागा तुम्हाला विकत घ्यायच्या असतील तर नक्कीच माझा व्हिडिओ बघा, स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि अशाच स्वस्त बजेटच्या जागा या ठिकाणी मी नेहमी घेऊन येत असतो. तर 3 लाख रुपये प्रति एकर सुवर्ण संधी आहे, गोल्डन चान्स आहे आणि ह्या 2025मध्ये या जागेचे मालक तुम्ही होऊ शकता. डायरेक्टली या ठिकाणी बुकिंग चालू आहे. या ठिकाणी ऑनलाईन टोकन देऊन सुद्धा ही जागा तुम्ही बुकिंग करू शकता, काही अडचण नाही आहे. या जागेची पॉवर जी आहे ते आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. 3 लाख रुपये प्रति एकर, नॉन निगोशिएबल आणि डांबरी रोडला टचमध्ये असलेला प्लॉट, स्वस्त जागा, यापेक्षा स्वस्त जागा कुठेही मिळणार नाही आहे. तसेच मंडळी, माझ्याकडं एक 35 एकरचा प्लॉट आहे, तो 2 लाख रुपये प्रति एकर या रेटने आम्ही विकतो आहे. तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करू शकता. थोडा डोंगर उतारचा भाग आहे, पण 2 लाख रुपये प्रति एकर हा रेट आम्ही त्या ठिकाणी सांगतो आहे. आणि हा जो रोड आहे हा डांबरी रोड आहे आणि वस्तीमध्ये आहे. ही जागा पूर्ण वस्तीमध्ये जागा आहे आणि पुढे वस्ती आहे, पाठी वस्ती आहे. अशी जागा तुम्हाला कुठे मिळणार नाही आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तुम्हाला कुठे शोधून मिळणार नाही. आणि प्युअर मातीचा प्लॉट, लाल मातीचा प्लॉट, फार्म हाऊस बांधू शकता तुम्ही, लागवड करू शकता आणि मोठाच्या मोठा फार्म हाऊस या ठिकाणी तुम्ही उभा करू शकता. फक्त तुम्हाला या ठिकाणी ह्या जागेची व्हिजिट बुक करायची आहे, कोणतेही चार्जेस द्यायचे नाही आहेत. मंडळी, अशाच प्रॉपर्टी स्वस्त पुन्हा पुन्हा ह्याच स्वस्त जागेंची व्हिडिओ या ठिकाणी मी घेऊन येत असेन. तसेच हा जो माझा यूट्यूब चॅनल आहे या ठिकाणी तुम्हाला स्वस्त जागा आणि शेतकऱ्याच्या किमतीमध्ये मोठा गॅप ठेवून, जास्त मोठं कमिशन ठेवून असा व्यवहार नाही आहे. एकदम कमी आणि रिझनेबल आणि स्पष्ट व्यवहार आहे. या ठिकाणी कुठलीही गुप्तता नाही आहे. ट्रान्सपरन्सी व्यवहार, डायरेक्ट मालकाशी, शेतकऱ्याशी डायरेक्ट या ठिकाणी व्यवहार केले जाणार आहेत. ना मध्यस्थी आहे ना दलाली आहे. या ठिकाणी फक्त मध्यस्थी जे आहे त्यांचा जो व्यवहार आहे तो 2% 3% काय असतील ते त्या ठिकाणी तुम्हाला द्यावे लागतील. बाकी पूर्ण डायरेक्टली शेतकऱ्यांशी व्यवहार आहे. तर मंडळी, अशी प्रॉपर्टी घेताना कोणताही विचार करू नका, अशी स्वस्त जागा भविष्यात मिळणार नाही आहे आणि ही जागा जास्त दिवस या ठिकाणी राहणार नाही आहे. त्वरितच ही जागा विकली जाणार आहे. तर मंडळी, वेळ घालवू नका, जागेची माहिती घ्या आणि अशाच स्वस्त जागा माझ्याकडे 30 एकरचा प्लॉट आहे, 50 एकरचा प्लॉट अवेलेबल आहे, या ठिकाणी 100 एकरचा पण प्लॉट माझ्याकडे अवेलेबल आहे. तर त्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझी कॉल, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. कोकणामध्ये 500 एकर जागा शोधताय, 1000 एकर जागा शोधताय, किती पण एकर पाहिजे तुम्हाला, 500 एकर, 600 एकर, तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या जागा मिळू शकतात. तुम्हाला वाटेल हे सगळं फेकामफेकीचे बोलणं नाही आहे, अगदी सत्यतामध्ये या ठिकाणी 200 एकर, 300 एकरचे प्लॉटसुद्धा माझ्याकडे या ठिकाणी अवेलेबल आहेत. पण जे घेणारे आहेत त्यांनीच संपर्क साधावा, इतर वायफळ चौकशीसाठी फोन करू नये याची कृपया विनंती असावी. आणि प्रत्यक्ष देवरुख येथे आमचं ऑफिस आहे, तिथे तुम्ही येऊन भेटा, त्या जागेची पूर्ण डिटेल्स घ्या. पुन्हा भेटूया अशाच शेतजमिनीच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. तर मंडळी, या ठिकाणी पुणेच्या आणि मुंबईपासून तुम्ही येताय तर तुम्हाला हा प्लॉट 300-350 किलोमीटरच्या अंतरावर आहे, म्हणजे 5 ते 6 तासामध्ये तुम्ही या ठिकाणी या जागेपर्यंत पोहोचू शकता. तसेच लाईट कनेक्शन जवळच आहे प्लॉटच्या, 2-3 पोल घेतल्यास इथे लाईट कनेक्शन येऊ शकतं. पाणी कनेक्शन या ठिकाणी ग्रामपंचायतीचं नळ पाणी योजनेचं पाणी तुम्हाला या प्लॉटमध्ये मिळणार आहे, त्याची व्यवस्था आम्ही करून देऊ शकतो या ठिकाणी तुम्हाला. तसेच गाव वस्ती आहे आजूबाजूला, गाव वस्तीमध्ये प्लॉट घेताना ज्या परमिशन आहेत ग्रामपंचायतीच्या किंवा इतर काही परमिशन असतील त्या मी तुम्हाला या ठिकाणी स्वतः करून देणार आहे, त्याची अडचण काहीच नाही. तर मंडळी, अशा प्रकारच्या शेतजमिनी ह्या क्वचितच या ठिकाणी प्रदर्शित होत असतात, व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत असतात. तर नक्कीच प्लॉटला व्हिजिट द्या. Thank you. पुन्हा भेटूया.